याच दरम्यान शुभ आगमन होतोय जिजाऊ संस्था महाराष्ट्र अध्यक्ष सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांचं याच दरम्यान शुभ आगमन होत आहे, ज्यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. आज अगदी मामांच्या विनंतीला मान देऊन आज साहेब उपस्थित झालेत. साहेबांचं आमच्या स्पर्धेचे लाडके आयोजक इंदर मामा पाटील साहेबांच्या वतीनं मामा ट्रॉफी दोन हजार चोवीस मध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, सातत्याने साहेबांविषयी सांगायचं झालं तर जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून मोफत असलेले जे उपक्रम आहेत, आठ सी बी एस ई बोर्डाच्या शाळा, जेई नीट प्रशिक्षण, त्याचप्रमाणे एकशे तीस बेडेड हॉस्पिटल, एक्सरे पासून तर कॅन्सर ऑपरेशनची ही सुविधा मोफत दिली जाते. त्याचप्रमाणे पंचेचाळीस मोफत वाचनालय साहेबांच्या माध्यमातून आणि त्यानंतर I P S असो, त्यानंतर I I T ते मंत्रालयपर्यंत हजारो विद्यार्थ्यांना नोकरी आज साहेबांनी उपलब्ध करून दिली. त्यानंतर एकशे पाच विद्यार्थी असणारे जे अंध मतिमंद मुलांसाठी देखील साहेबांनी शाळा बनवल्या. त्यानंतर बारा रुग्णवाहिका त्या देखील जे मुफ्त सेवा देत असतात. त्यानंतर पस्तीस पोलीस अकॅडमी आणि त्याच्यामध्ये दोन हजारहून अधिक विद्यार्थी पोलीस सेवेत आहेत. आणि त्यानंतर प्रत्येकी वर्षी आपण जर बघितलं गेलं ना तर पंचवीस लाख वह्या वाटप साहेब करत असतात आणि त्यानंतर पाच लाख झाडे प्रत्येकी वर्ष साहेब वाटप करीत असतात. त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे मामा ट्रॉफी दोन हजार चोवीस या भव्य दिव्य पर्वामध्ये. आपण शुभ सन्मान मित्रांनो करूया, कारण आज खऱ्या अर्थाने आमच्या विनंतीला मान देऊन फार बिझी शेड्यूलमधनं यांची उपस्थिती आपल्याला या स्पर्धेमध्ये पाहायला मिळाली. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य आणि खऱ्या अर्थाने गोरगरिबांचा कैवारी त्यांना म्हटलं तरी हरकत नाहीये. आज बहुमूल्य उपस्थिती ज्यांची या स्पर्धेमध्ये लाभली असे सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांचा आपण शुभ सन्मान इथं करतो. एकदा जोरदार त्याला होऊन स्पर्धेविषयी आपलं मनोगत व्यक्त करायचं. येस, पोलीस पाटील दीपक दादा देखील मनोगत व्यक्त करतात, त्यांना आपण संधी देऊया.
सगळ्यांना नमस्कार. आज खरोखरच हेंदर मामांनी त्यांच्या आज या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभली म्हणजे सगळ्यांचे लाडके आणि गरिबांचा कैवारी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची ख्याती आहे असे आमचे निलेशदादा सांबरे यांचं खूप खूप इथे आल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि खरोखरच भावनादेवी मातेच्या उदरी असा एक असा एक व्यक्ती, एक आधार जन्माला आला की पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपलं नाव गाजवला. आणि खरोखरच जिजाऊ संस्था ही गरीब आणि आपण आदिवासी विभागामध्ये जरी गेलो पूर्ण याच्यामध्ये तरी त्यांना एक आधार. आणि मी झडपोलीला एकदा गेलो होतो तेव्हा C B S E school जे आहे, आपण C B S E school म्हणजे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जवळजवळ पन्नास हजार ते लाख रुपये आपल्याला तिथे वार्षिक फी भरावी लागते, सर्व खर्च, परंतु तिथे मोफत शिक्षण आहे, सी बी एस ई पॅटर्नने दिलं जातं. खूपच मोठी गोष्ट आहे. आणि साहेबांच्या माध्यमातून एम पी एस सी तसेच बाकी ज्या विधवा महिलांना सिलाई मशीनचे वाटप, इतर कार्यक्रम हे वर्षानुवर्ष दररोज त्यांचे कार्यक्रम कुठे ना कुठे होत असतात. हीच मोठी गोष्ट आहे. आणि साहेबांचं ध्येय आहे साधी राहणी आणि उच्च विचारसरणी. खरोखरच यशाच्या शिखरावर उभे राहून ही ते असे नम्र आहेत की प्रत्येक माणसाला एक प्रकारे लाजवेल असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि साहेबांचं नेहमी एकच ध्येय आहे की गोरगरीब जनतेला जिजाऊच्या माध्यमातून एक त्यांचं छोटंसं वृक्ष त्यांनी लावलं, परंतु त्याचं एक कल्पवृक्ष त्यांनी आपल्या मेहनतीने शून्यातून विश्व निर्माण करून केलेलं आहे. म्हणून साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्याला त्यांचा सहवास आज इथे लाभला अशा मोठ्या हस्तीचा, हेच आम्ही आमचे भाग्य मानतो. आणि मामांबद्दल बोलायचं झालं तर खरोखरच मामांनी कोरोना काळातही कोरोना काळातही बऱ्याच समाजसेवकांनी केलं, त्यापैकी एक मामा पण आहेत की त्यांनी आधार दिला. हे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय जरी होते त्यांना खूपच कोरोना काळामध्ये बिकट परिस्थिती आली, परंतु अशा काही समाजसेवकांनी पुढे येऊन मोलाची कामगिरी केली. त्यापैकी आमचे हेंदार मामा आणि या असेच कार्यक्रम त्यांच्या हस्ते पुढे पण होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज परत मी एक पंधरा दिवसानंतर या मैदानावरती आलेलो आहे. मी कैलासला सांगत होतो का मला परत एकोणीस तारखेला यायचं आहे. कसं आहे, प्रत्येक वेळेस मी या, या मैदानावर, पण कैलास बोलला का मामांचा खूप आग्रह आहे आयोजकांचा, त्यामुळे यावंच लागेल. मामा, खरोखरच मी आपलं अभिनंदन करतो. खूप चांगलं आयोजन आणि संघ बघितले, खूप चांगल्या प्रकारचे संघ या क्रिकेट स्पर्धेसाठी आलेले आहेत. आपल्यासारखे सामाजिक कार्यकर्ते या विभागातून गावोगावी घडले पाहिजेत आणि त्यांनी ज्याप्रमाणे आपल्या जिजाऊचा उद्देश आहे का आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त लागणारा पैसा हा समाजाचा पैसा आहे आणि समाजाच्या चांगल्या कामासाठी तो खर्च झाला पाहिजे, त्याचंच एक उदाहरण मामांचं इथे समोर दिसतंय. नक्कीच दादा, मगाशी सांगितलं तुम्ही कोविड काळामध्ये परप्रांतीय बांधवांसाठी मामांनी चांगल्या प्रकारे काम केलं, मला खूप आनंद वाटला. नाहीतर मी भिवंडी तालुक्यामध्ये माझ्याकडे अनेक आपले आगरी बांधव येत असतात, कोळी बांधव येत असतात, कुणबी बांधव येत असतात, आदिवासी बांधव येत असतात. का परप्रांतीय बांधवांसाठी आपल्या लोकांचे गळचेपी करणारे लोक या तालुक्यामध्ये मी बघितलेले, ती लोक आपली असतात. तेव्हा खूप वाईट दुःख वाटत असतं का का आपल्या माणसांची लूट झाली पाहिजे, का आपल्या माणसांच्या खिशातनं गळ्याला धरून पैसे काढले पाहिजेत. आता नुकताच इथे उपोषणाला बसलेल्या मुलांच्या गावामध्ये मी गेलो होतो का अगदी ऐंशी शेतकरी आपल्या दोन गावचे बेघर करून टाकलेले आणि त्यांना पाठिंबा देणारे आपले भूमिपुत्र आहेत, ते बघून खूप दुःख वाटतं. परंतु आजच्या जगामध्ये मामांसारखी लोकं आहेत, आपल्यासारखी सर्व मंचावरील लोकं आहेत, नक्कीच आपल्या या समाजाला न्याय देण्याचं काम करू. मी परवा आगरी महोत्सवामध्येही सांगितलं, समाजाची लूट करून स्वतःचे खिसे भरण्यापेक्षा आपल्याकडे जे अतिरिक्त पैसा आहे, जो आपल्या खूप मेहनतीचा पैसा आलेला आहे, तो पैसा समाजाच्या उत्कर्षासाठी वापरला पाहिजे. मी याच मैदानामध्ये बोललो का बाजूला दिसणारी इंडस्ट्री आहे, या इंडस्ट्रीचे मालक आपले इथले स्थानिक युवक झाले पाहिजे, त्यासाठी जिजाऊ आपल्या बरोबर आहे. या एम I D सीचा एम डी हा आपला झाला पाहिजे, अधिकारी घडला पाहिजे, त्यासाठी लागणारा सर्व तयारी आपले आपल्याकडे समाजातील मुलं मुली अगदी घरी असल्यासारखी झडपोलीला पाठवून द्या. इयत्ता नववीपासून त्यांना जेई नीटच्या क्लासेसची व्यवस्था I I T teacher आपण आणून केलेली आहे. स्पर्धा परीक्षाबाबत आपल्या समाजातील कोकणच्या पाचही जिल्ह्यातील अधिकारी झाले पाहिजे, त्या दृष्टीने इयत्ता नववीपासून फाउंडेशन क्लासेस सुरू केलेले आहेत. न्यायव्यवस्थेमध्ये आपण बघितलं, असाच एका गावातील समाजाचा वाद होता, पण न्यायव्यवस्थेमध्येही काही लोकांवर दबाव आणून न्याय बदलले जातात. त्यासाठी आपल्याला आपले न्यायाधीश घडवायचे आहेत, त्यासाठी आपल्याला इयत्ता नववीपासून विद्यार्थी पाठवून द्या, विद्यार्थिनी पाठवून द्या, त्यांना न्यायाधीश बनवण्याचं काम आपली जिजाऊ करेल. त्याचबरोबर भरपूर पैसा आल्यानंतर आपल्याकडे दहा दहा मशीन नाही आणायचे आहेत पैसे मोजायला, परंतु मिळालेला पैसा, कष्टाचा पैसा, आपला पैसा त्याचा व्यवस्थित विनियोग होण्यासाठी सी ए आपल्या क्षेत्रातून समाजातून आले पाहिजेत, हा उद्देश आपल्या जिजाऊचा आहे. राजकारण हा तर छोटीशी बाब आहे, परंतु आपल्याला तुम्हा आम्हाला मिळून एक मोठं काम करायचं आहे का मुंबईच्या बाजूला असलेला आपला हा कुणबी, आगरी, कोळी, भंडारी समाज, परंतु आज आपण आहोत कुठे? आज कोणी येतो आणि टपली वाजून आपल्याला निघून जातो, त्याला कारण आहे का आपल्यातीलच काही फितूर आपल्याला समाजाला त्रास देत असतात, त्यामुळं बाहेरच्यांची हिंमत होते. या सगळ्या गोष्टी रोखण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्रित राहायचंय, एकत्रित विचाराने एकत्र राहायचंय. क्रिकेट हे निमित्त आहे, क्रिकेटच्या भेटीसाठी येणे हे निमित्त आहे, परंतु आपल्याला इथला तरुण चांगल्या पद्धतीने घडला पाहिजे. इथला आपला बांधव कुठलाही बांधव राहू दे, तो आरोग्याच्या बाबत तुम्ही जिजाऊशी संपर्क करा. अगदी सर्दी खोकल्यापासनं, महिलांच्या आजारापासनं अगदी कॅन्सरपर्यंत कुठलाही आजार असला तरी त्याला बरं करण्यासाठी जिजाऊ आपल्या बरोबर असेल. आपल्याला आपल्या मुलं शिकवायची आहेत, ज्याला आई वडील नाही त्याही मुलं शिकवायची आहेत, ज्याला वडील नाही तीही मुलं तुम्ही सांगा, त्यांनाही आपण शिकवण्याचं नक्कीच काम करू. आणि ज्या आईबाबांना मूलबाळ नाही त्यांनाही सांभाळण्याचं काम तुम्ही आम्ही करू. जिथे तुम्हाला अडचण येईल तिथे तुमच्याबरोबर हा जिजाऊचा एक कार्यकर्ता असेल, हा शब्द देतोय. सर्व आयोजकांनी खूप चांगल्या प्रकारे आदर सत्कार केला, त्याबद्दल मी मामा आणि मामांच्या सर्व टीमचा आभारी आहे. आणि एकदा या झडपोलीला आपणही भेट द्या का विदाऊट स्वार्थाने कशा प्रकारे काम करता येतं ते बघा. का ज्या गावामध्ये आपण सरपंचही होऊ शकत नाही, ज्या तालुक्याचा सभापती होऊ शकत नाही, आमदार होऊ शकत नाही, ज्या जिल्ह्याचा खासदार होऊ शकत नाही, तिथे किती मोठ्या प्रमाणात मेहनतीने आलेला पैसा आमच्याकडे गोडाऊन बिडाऊन मधून किंवा स्थानिक लोकांना त्रास देऊन आम्ही पैसे नाही कमावत. आम्ही पैसे कमावतो अगदी शा जे एक रुपया जो कमावतो तो खणखण वाजणारा कमावतोय आणि समाजाला सोबत घेऊन जाणारा आपला जिजाऊचा उपक्रम आहे. अगदी या आपण भिवंडीचंही चित्र आपल्याला बदलायचं आहे, ज्याप्रमाणे मुंब्र्याचं बदल त्याप्रमाणे भिवंडी शहराचंही बदलायचं आहे. आणि इथल्या शेवटच्या माणसांना न्याय देण्यासाठी येथी दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक मी लढवतोय. आपल्याला आप-, माझ्यावर विश्वास असेल तर आपण सगळेजण बरोबर या. राजकारण हा पोट भरण्याचा धंदा नसून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आहे. हा आपण नक्कीच समाजाला दाखवून देऊ, एक आदर्श दाखवून देऊ देशाला, एवढं आपल्याला बोलतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. अतिशय चांगलं मनोगत निलेशजी सांबरे साहेबांनी व्यक्त केलं आणि आज त्यांची बहुमूल्य उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय राहिली आणि आमच्यामधनं रजा देखील घेतात साहेब. आज ज्यांची बहुमूल्य उपस्थिती राहिली, अगदी महाराष्ट्र राज्य जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थाचे संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे साहेबांचे आम्ही ऋणी आहोत की आज खऱ्या अर्थाने बिझी शेड्यूलमधनं अगदी आमच्या मामांच्या विनंतीला मान देऊन ते उपस्थित राहिले. खऱ्या अर्थाने गरिबांचा हा कैवारी. आज साहेबांनी मनोगतातून भरपूर साऱ्या गोष्टींचा उल्लेख केला आणि त्यांचे हे दोन शब्द खऱ्या अर्थाने आमच्यासाठी प्रार्थनीय होतं. त्यांचे आम्ही ऋणी आहोत, आभारी आहोत की आज तुम्ही ही महत्त्वपूर्ण उपस्थिती आमच्या स्पर्धेमध्ये दाखवली.